जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सध्या अंगणवाडी भरती प्रक्रिया सुरू आहेत. अनेक जिल्हे आपल्या जिल्ह्यातील अंगणवाडी भरतीचे जीआर जाहीर करत आहेत. काय काय जिल्ह्यांनी अद्याप जाहीर केलेलं नाही जीआर किंवा त्यांनी ऑफलाईन त्याची नोटीस लावलेली आहे. तर काय काय जिल्ह्यांचे जीआर सध्या समोर आलेले आहेत. अनेक जिल्ह्यांचे जीआर अद्याप आता आपल्यापर्यंत पोहोचलेले नाहीत किंवा आपल्याला ते सापडले नाहीत. त्याच्या संदर्भात कुठेही खबरबात आपल्याला दिसत नाही. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे जे आतापर्यंत 9 ते 10 जिल्ह्याचे जीआर आपण आपल्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहे त्यांच्या कमेंटनुसार, त्यांच्या मागणीनुसार. तर आत्ता आपल्याला आणखी काही जिल्ह्याचे नवीन जीआर म्हणजे माहिती सापडलेली आहे. तर तुम्हाला या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. तर बघा, या संदर्भातले व्हिडिओ जे काय आहेत, अंगणवाडी सेविका मदतनीस यांची भरती पूर्ण प्रक्रिया, त्यांची भरती कशी केली जाणार आहे, अर्ज कसा करायचा, निवड प्रक्रिया कशी आहे, निकष कसे असणार आहेत, पात्रता काय, वय काय, पगार काय, अर्ज कसा करायचा, कुठे मिळणार, या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकताय. तर आता बघा, आपल्याला आणखी काही जिल्ह्याची यादी मिळालेली आहे. तिथे आता अंगणवाडी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे तिथला जीआरच्या संदर्भातला रिलेटेड माहिती आपल्याला हाती लागलेली आहे. त्यानुसार बघा, महत्त्वाची गोष्ट, हा जीआर आहे अंगणवाडी प्रकारानुसार जाहिरातीद्वारे सरळ सेवेने भरावयाची अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची खालीलप्रमाणे नमूद प्रकारातील सर्व रिक्त पदे भरली जाणार आहेत. म्हणजे खाली कोणते प्रकार आहेत तर त्यातील रिक्त पदे भरली जाणार आहेत ते आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. पहिली गोष्ट, नियमित अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सर्व रिक्त पदे भरायची आहेत. ही पहिली गोष्ट. नियमित ज्या काही अंगणवाडी केंद्र आहेत त्याच्यातील रिक्त पदे भरायची. दुसरी गोष्ट काय आहे, मिनी अंगणवाडी केंद्राचे मोठ्या अंगणवाडी केंद्रात झालेले श्रेणीवर्धनानंतर त्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविकेची सर्व रिक्त पदे मदतनीस ही नवनिर्मित सर्व पदे भरायची आहेत. म्हणजे ज्या सध्या जिथं मिनी अंगणवाडी आहे त्या मिनी अंगणवाडीचं मोठ्या अंगणवाडीत मुख्य अंगणवाडीत रूपांतर झालेलं आहे. तर तिथे आता अंगणवाडी सेविका, तिथं मिनी अंगणवाडी सेविकाच असणार पद, त्यामुळे आता तिथं सेविका पाहिजेत ना, अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस, तर तिथं अंगणवाडी सेविकेची पदं भरली जाणार आहेत. त्यामुळे तिथं अंगणवाडी सेविकेची पदं भरण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या भागात मिनी अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या त्या तेथील जर मुख्य अंगणवाडीत रूपांतर झालं असेल त्या मिनी अंगणवाडीचं, तर तिथे पदसुद्धा ती भरली जाणार आहेत. त्यामुळे तिथल्या महिलांना संधी आहे की त्यांनी जर आतापर्यंत 2 वर्ष जरी काम केलं असेल त्या मिनी अंगणवाडीमध्ये तर त्यांना थेट अंगणवाडी सेविका म्हणून तिथं थेट नियुक्ती होऊ शकते. त्यामुळे त्यांना ती संधी आहे. त्यामुळे तुम्ही बघा तुमच्या भागात अशा मिनी अंगणवाड्या आहेत का आणि त्यांना केंद्राने तशी मान्यता दिली आहे का त्यांना मुख्य अंगणवाडी बनवण्यासाठी. तर तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट आपण आज या ठिकाणी बघणार आहोत की PM जनमन योजनेअंतर्गत नवीन सुरू करण्यात आलेल्या 145 केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सर्व रिक्त पदे भरली जाणार आहेत. तर ते कसे बघा, 145 या संदर्भातला व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला होता की बाबा 145 अंगणवाडी नवीन सुरू होणार आहेत आणि तेथील सर्व सविस्तर प्रक्रिया स्टेप बाय स्टेप सगळे अपडेट आपण तुम्हाला देत राहणार आहोत. तर त्याची अपडेट आपण आता ह्या तिसऱ्या पॉईंटमध्ये PM जनमन योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस भरती सुरू होणार आहे आणि सुरू झालेली आहे. ह्याचा उल्लेख ह्या GRमध्ये केलेला आहे. प्रशासनाने हा GR जाहीर केलेला आहे. त्याच्यामध्ये म्हणलं आहे की जे नवीन सुरू करण्यात आलेल्या 145 अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सर्व रिक्त पदे भरायला सुरू करा. म्हणजे ह्या अंगणवाड्याला मान्यता दिलेली आहे, ह्या नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत आणि तिथं अंगणवाडी सेविका मदतनीस भरण्यात प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर आता बघा, ही ती जाहिरात आहे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान या अंतर्गत आपण व्हिडिओ बनवलेला होता. राज्यात आता 10 जिल्ह्यांमध्ये 145 अंगणवाड्या सुरू होणार आहेत या संदर्भातला व्हिडिओ बनवला होता. नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत आणि त्याची भरती प्रक्रिया सुद्धा आता सुरू झालेली आहे. GRमध्ये त्याची माहिती दिलेली आहे आणि ह्याच त्या नवीन अंगणवाड्या आहेत. तर बघा, आता याची माहिती आदित्य तटकरे यांनी दिली होती आणि त्याची पुढची प्रक्रिया सुरू झालेली आहे. महाराष्ट्रात 75 नवीन अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे असं आदित्य तटकरे यांनी गेल्या आठवड्यात सांगितलं होतं. ही भरती प्रक्रिया अंगणवाडीची भरती प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वी तर विशेषतः असुरक्षित आदिवासी गटाचे वास्तव्य असलेल्या ठिकाणी यापूर्वी मंजूर करण्यात आलेल्या 70 व नव्याने मंजूर करण्यात आलेल्या आता ह्या 75 अशा एकूण 145 केंद्राचे जिल्हानिहाय विवरण खालीलप्रमाणे आहे. म्हणजे पहिल्या 70 आणि आताच्या 75 अशा 145 अंगणवाड्या सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आली. त्यानंतर GR काढून आता मग आपण GR बघितला की बाबा आता त्या 145 नवीन अंगणवाड्यामध्ये भरती प्रक्रिया सुरू करण्यासंदर्भात GR काढलेला आहे. मग आता कोणत्या जिल्ह्यामध्ये किती भरती आहेत, किती जागा आहेत हे तुम्हाला या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळणार आहे. आपल्याला अनेक असे कमेंट करतात की व्ह्युअर्स की आमच्या जिल्ह्याचा आकडा सांगा किंवा GR सांगा, किती जागा आहेत ते सांगा. त्यानुसार आपण जे जे शक्य होईल, जे जे भेटेल सर्वतोपरी प्रयत्न करून जे जे GR भेटतील ते आपण आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आता गडचिरोली 25 जागा आहेत बघा, नवीन 25 अंगणवाड्या सुरू होणार आहेत. म्हणजे तेथे जवळपास 25 दुनी 50 तिथं जागा भरल्या जाणार आहेत, कारण एक सेविका आणि एक मदतनीस किंवा एक मिनी अंगणवाडी सेविका किंवा आणि एक मदतनीस अशा 2 जागा असणार आहेत. मग त्यानुसार ठरणार तिथं मिनी अंगणवाडी असणार आहे की नवीन अंगणवाडी असणार आहे की मुख्य अंगणवाडी असणार आहे, हे तिथल्या प्रशासनानुसार ठरणार आहे. मात्र त्या भागात तिथं 25 जागा असणार आहेत. अशा प्रत्येक जिल्ह्यात ज्या काय जागा असतील तशा. नाशिकमध्ये एक नवीन अंगणवाडी सुरू होणार आहे, सॉरी नांदेडमध्ये एक नवीन अंगणवाडी सुरू होणार आहे, नाशिकमध्ये 12 नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत, पालघरमध्ये 15 नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत, तर पुण्यामध्ये 11 नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत. असे हे झाले 5 जिल्हे. त्यानंतर आणखी 5, रायगडमध्ये 55 नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत रायगड जिल्ह्यात. रत्नागिरीमध्ये 10 नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत, तर साताऱ्यामध्ये 2 नवीन अंगणवाड्या, ठाणे जिल्ह्यात संपूर्ण 5 नवीन अंगणवाड्या आहेत, यवतमाळ जिल्ह्यात 9 नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या जे तालुक्यातील प्रशासनाच्या, पंचायत समितीच्या किंवा महिला व बाल विकास विभागाच्या कार्यालयाच्या संपर्कात राहा, तुमच्या गावातील सरपंचाच्या संपर्कात राहा की बाबा आपल्या गावात अंगणवाडी सुरू होणार आहे का, हे त्यांना माहीत असतं. ह्या सर्व अधिकाऱ्यांना किंवा सरपंचांना किंवा हे महिला व बाल विकास विभागाचे अधिकाऱ्यांना माहीत असतं कोणत्या गावात ह्या नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत. तुम्ही या 10 जिल्ह्यापैकी जर असाल आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही तुमच्या तालुक्यातील अधिकाऱ्यांना विचारा की आमच्या गावात ह्या संदर्भातली नवीन अंगणवाडी सुरू होणार आहेत का. हे फक्त नवीन अंगणवाड्यांसाठी आहे. तर याच्या व्यतिरिक्त अंगणवाड्या तुमच्या गावात नवीन सुरू होणार नसतील तरीही जर अंगणवाडीची जी काही पोस्ट असतील, जागा असतील, त्याही तुम्हाला त्या वेगळा तो वेगळा विषय आहे. हे फक्त नवीन अंगणवाड्यांसाठी आहे. तर तुम्ही त्यांच्या जाऊन संपर्क साधू शकता, विचारू शकता आणि त्यातून तुम्हाला माहिती मिळेल की आपल्या भागात, आपल्या गावात नवीन अंगणवाडी सुरू होणार आहे की नाही ते. तर अशा पद्धतीने आता ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्या नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत त्यात मुख्य म्हणजे मेन प्रवाहातील जे अंगणवाडी आहे, भरती आहे, त्याच्यामध्ये या नवीन अंगणवाडीची सुद्धा भरती केली जाणार आहे. या अंगणवाड्या सुरू करून तिथे नवीन भरती सुरू केली जाणार आहे, तिथे नवीन अंगणवाड्या केल्या जाणार आहेत चालू, त्यासाठी ती भरती प्रक्रिया सुरू आहे. आता या संदर्भातला जर GR आपल्याला मुख्य प्रत्येक जिल्ह्यावाईज मिळाला तर तो आम्ही तुमच्यापर्यंत टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करू, त्याचा व्हिडिओ बनवण्यात देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मात्र ह्या तरी जागा तुमच्या जिल्ह्यात फिक्स आहेत, त्यामुळे काही काही तालुक्यांनी त्यांच्या भागातील जे काही जागा आहेत अंगणवाडीच्या, अंगणवाडी भरण्याच्या सेविकेच्या, त्यांनी ऑफलाईन तिथं नोटीस बोर्डावरती बाहेर ऑफिसच्या बाहेर नोटीस लावलेली आहे. काय काही जिल्ह्यांनी GR सुद्धा जाहीर केलेले नाहीत किंवा ते सर्वत्र पाहायला मिळत नाहीत, त्यामुळे तुम्ही ऑफलाईन सुद्धा या संदर्भातली जाऊन चौकशी करू शकताय. त्यामुळे तुमच्या भागातील जर आपण आतापर्यंत GRची लिंक दिली नसेल, GRची माहिती दिली नसेल, तर तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन पंचायत समिती किंवा महिला व बालविकास विभागाचं जे काय कार्यालय असेल त्या ठिकाणी तिथं जाऊन तुम्ही चौकशी करा किंवा अर्ज कुठे मिळतील, सविस्तर माहिती कुठे मिळेल. जर त्यांनी जीआर जर दिला असेल जिल्ह्याच्या जिल्हा गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर जर जीआर दिला असेल असं त्यांनी तुम्हाला सांगितलं तर कृपया ते सुद्धा आपल्याला कमेंट करून कळवा, जेणेकरून इतरांना सर्व माहिती आपल्याला देता येईल आणि ते सर्वांपर्यंत पोहोचवता येईल. तर अशा पद्धतीने सर्वतोपरी प्रयत्न करून तुम्ही सुद्धा या संदर्भातली माहिती मिळवा आणि तुमच्या भागात किती जागा आहेत ते पहा, जीआर पहा, माहिती पहा आणि लगेच अर्ज करा. तर अशा पद्धतीने ह्या सर्व नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत. तुम्ही जर या जिल्ह्यातील असेल तर लगेच कामाला लागा. आणि आणखी जे वेगवेगळ्या जिल्ह्याचे तुम्हाला वेगळ्या काय जिल्ह्याची माहिती पाहिजे असेल तर ते कमेंट करून सांगा. आपण प्रत्येक जिल्ह्याची माहिती शोधतोय, जीआर शोधतोय, अंगणवाडीची संख्या शोधतोय आणि ती आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. यापूर्वीचे अनेक व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. वयाची अट काय, पगार किती मिळणार, पात्रता काय, शिक्षण काय, निवड कशी होणार, निवड पद्धत कशी असणार, सर्व व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि ही माहिती व्हिडिओ कसा वाटला, काय अडचण तुम्हाला येत असेल तर कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.